ते सगळे बिनबुडाचे आरोप आहे. कुठल्याही प्रकारचं ब्लॅकमेलिंग झालेलं नाही आणि जर असं ब्लॅकमेलिंग झालेलं असतं तर प्रवीण महाजन जिवंत राहिले नसते, कारण त्यांचे भाऊ फार मोठे बलाढ्य शक्तिवान होते आणि उलटी केस चालली असती आणि मी विधवा राहिली असती आणि Pramod Mahajan हे पंतप्रधान राहिले असते.
ब्लॅकमेलिंगचा आरोप केला जातोय, अ, काय सांगायला संदर्भात? कारण की
तेच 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 तुम्हाला सांगते, ब्लॅकमेलिंग जर केलं असतं तर प्रवीण महाजन जिवंत राहिले नसते, Pramod Mahajan पंतप्रधान राहिले असते आणि मी विधवा म्हणून जीवन जगले असते दोन हजार सहापासून, जे मी चार वर्षांनी जगते, त्याच्या दोन हजार दहापासून जगते, ते मी सहाच्या आधीच जगले असते. कारण असं कोणी कोणी भावाभावाला ब्लॅकमेल करत नाही आणि जर एवढं मोठं ब्लॅकमेल जर भावाने केलं असतं तर Pramod महाजनांनी प्रवीण महाजनांना ठेवलं असतं का? असं नसतं ठेवलं.
पुन्हा एकदा हे प्रकरण समोर आलेलं, काय नेमकं कारण असेल? कारण की अ, ब- गोपीनाथ मुंडेंचे वारसदार कोण अशा प्रकारचं अ, जे काही सगळं च- चक्र चक्र फिरत असताना दुसरीकडे आता हे प्रकरण पुन्हा समोर आलेलं आहे.
कशाच्या बाबतीत?
Prakash महाजनांचा आणि प्रवीण महाजन किंवा मग जे काही प्रकरण आहे गेल्या वीस वर्षापासून जी फाईल बंद होती पुन्हा एकदा समोर आलेलं, काय सांगाल?
नाही, ती फाईल बंदच आहे. ते आता काहीतरी फुटेज मिळावा किंवा मोठेपणा काहीतरी सांगावं किंवा त्यांना कोणाकडनं सांगण्यात आलं असावं म्हणून ते बोलतायत. ॲक्च्युली या मुंडेंशी माझा काहीच संबंध नव्हता. तुम्हाला मी खरं सांगू का, माझा महाजन परिवाराशी संबंध होता. महाजन परिवारातून ज्या बातम्या यायच्या त्याच्यातून मला तुम्ही लोक विचारायला यायचे, त्याच्यावर मी उत्तरं द्यायची. मुंडेंचा माझा यथार्थी संबंध नव्हता ह्या तुमच्या राजकीय दृष्टिकोनातून म्हणा किंवा बातम्यांमधून. संबंध केव्हा आला? माझी जमीन ह्या लोकांनी खाल्ली त्यावेळेसपासून माझं पूर्णपणे यांच्यावर लक्ष केंद्रित झालं आणि मी यांच्यावर केस टाकली. केस टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचली आणि त्याच्यानंतर आम्ही एकामेकांच्या समोरासमोर मुंडेंविषयी मला बोलायची वेळ आलेली आहे. आज तुम्ही मला काल विचारलं होतं की वारसा हक्काप्रमाणे कोण राहील, त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने एक राजकीय दृष्टिकोनातून मी उत्तर दिलं होतं. मी कोणालाही व्यक्तिशः वाईट म्हटलेलं नाही आहे. राजकारणामध्ये ती बिघडलेली आहे, व्यक्तिशः ती नेहमीच चांगली होती, चांगली आहे, चांगली राहील.
पण मुंडे साहेबांचे जे काय वारसदार म्हणजे पंकजा मुंडे असेल किंवा मग धनंजय मुंडे असेल, यांच्यावर देखील खूप आरोप होत आहेत. अ, तुम्ही देखील काल आरोप केला होता. अ, काय वाटतंय त्यांचे खरे वारसदार कोण असेल?
त्यांचे खरे वारसदार बीडची जनता आहे. गोपीनाथरावांचे जे कार्यकर्ते आहेत जुने ते वारसदार आहेत आणि जे घडवलेले कार्यकर्ते आहेत, जे न बिघडता वर आले आहेत, मंत्रिपदापर्यंत पोहोचले आहेत, आमदार खासदार झाले आहेत, ते आहेत. आणि हिचं जे आहे, हिचं राजकारण हे राजकारण नाही आहे. हिचंच काय, गो ह्याचं पण, आपला धनंजयचं पण, या दोघांचंही राजकारण हे राजकारण नसून खंडण्या वसूल करणे, त्याच्यानंतर लोकांना मारणे, गरिबांना त्रास देणे हे चालू आहे यांचं. त्याच्या माध्यमातून हे राज आमदारकीचे पद भूषवतात, खासदारकी मागच्या दाराने घेतात आणि वर येतात आणि मग लोकांवर अधिराज्य करत असतात आणि दमदाट्या करून पैसे कमवत असतात.
ह्यांना हे बोलायची वेळ केव्हा येते? जेव्हा ह्यांनी माझी जमीन हडप केली आहे. यांचा यथार्थी संबंध नव्हता. आमचं नाव त्या जमिनीवर लागलंय म्हणजे ती आमची जमीन होती, ती काही त्यांची नव्हती. खोटं बोलून, धमकावून, दाडदपटशाही करून, बॉडीगार्ड लावून, माणसं लावून आमच्या मागे मला जबरदस्तीने रजिस्ट्री लावून ही जमीन लुटली आहे, हे त्यांनी पहिले मान्य करावं. त्यांच्यामध्ये कोणतेही गुण असे नाही आहेत की त्यांनी त्यांना चांगलं म्हणावं. त्यांनी पन्नास कार्यकर्ते त्यांच्या मागे आहेत का? त्यांचेच त्यांचे पिलंटू लोक आहेत, ते चमचे लोक. त्यांनी कुठले कार्यकर्ते निर्माण केले? एकही कार्यकर्ता त्यांनी निर्माण केलेला नाही चांगला.
या सर्व प्रकरणानंतर काय सल्ला द्याल प्रकाश महाजनांना? कारण की सगळं काही आहे हे खंडणी, मग इतर काही तुमच्यावर देखील त्यांनी सांगितलं की अशा प्रकारची खंडणी मागितली, काय सल्ला द्याल Prakash महाजनांना?
नाही, मला असं वाटतं त्यांचं इथे बोलण्याचा काही संबंध येत नाही, पण ते बोलले असतील तर त्यांच्या परीने त्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे. ते संभाजीनगरला राहतात, आम्ही पहिल्यापासून दोन्ही महाजन परिवार इथे राहतो, त्याच्यामुळे आमचं आम्हाला माहिती आहे. प्रत्यक्षदर्शी मी स्वतः होते, त्याच्यामुळे मला माहिती आहे. त्यांना तिथून जे घरातले लोक सांगतील तेच त्यांना औरंगाबादला कळायचं, त्याच्यामुळे ते कहासुनीवर आहे. त्याच्यामुळे मी त्यांना काही जास्त बोलू शकणार नाही आणि बोलणार पण नाही. ते आमच्या घरातली ज्येष्ठ व्यक्ती आहे, रक्ताचं नाते आहे, महाजन परिवारातली आहे आणि अनुभवी व्यक्ती आहे. त्याच्यामुळे ते काही आरोप करत असले तरी त्या आरोपांना मी बिनबुडाचे आरोप म्हणेन. त्यांच्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही आहे आणि जे काही ते म्हणतात आहे की धमकवलं, हे केलं वगैरे, असं काहीही झालेलं नाही आहे. आणि तुम्ही स्वतः त्याचं प्रकरण वाढवून राहिले आहेत, ही वाढवून आल्यामुळे माझ्यापर्यंत सारखे सारखे तुम्ही येत आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.